आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकालगत भर वस्तीमध्ये राहणारे असलम रहिमुद्दीन पिरजादे यांच्या घरालगत बिबट्यानं 5 शेळ्यांवरती हल्ला चढवला. 4 शेळ्यांना फस्त केल्यानंतर बिबट्यानं एका शेळीच्या नरडीचा घोट घेण्याचा प्रयत्न केला. बिबट्यानं चारही शेळ्यांना फस्त करून वेगवेगळ्या ठिकाणांवरती नेऊन टाकल्याचं दिसून आलंय. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथील मुख्य चौकालगतच असलम पिरजादे आणि अमिनुद्दीन पिरजादे हे दोनही बंधू राहतात. घरालगत मोठी वस्ती आहे. त्यांच्या घरालगतच शेळ्या बांधलेल्या असतात. रविवारी 20 जुलै रोजी रात्रीच्या वेळी बिबट्या भक्ष्याच्या शोधामध्ये थेट गावामध्ये दाखल झाला आणि पिरजादे यांच्या शेळ्यांच्या कळपावरती हल्ला चढवला. 5 शेळ्यांवरती हल्ला करून बिबट्यानं त्यांच्या नरडीचा घोट घेतलाय. यामध्ये 4 शेळ्या जागेवरच फस्त करण्यात आल्या, तर एक शेळी जखमी अवस्थेमध्ये निश्चित पडून होती. सकाळी उठल्यानंतर पिरजादे कुटुंबियांना शेळ्या जागेवरती दिसल्या नाही, त्यामुळे त्यांनी आसपास पाहणी केली. बिबट्यानं 5ही शेळ्यांना वेगवेगळ्या ठिकाणावरती नेत शिकार केल्याचं दिसून आलं. मुंडकी फोडून बिबट्यानं शेळ्यांची शिकार केली आहे. एका शेळीचे केवळ धड पडून उर्वरित 3 शेळ्यांचा नरडीचा घोट घेत बिबट्यानं आपली भूक भागवल्याचं दिसून आलंय. घटनेची माहिती समजताच वनपाल रायकर, वनरक्षक प्रियंका दारकुंडे यांनी धाव घेत घटनास्थळाची पाहणी केली. पाहणीमध्ये एकाच बिबट्याचे पायाचे ठसे दिसून आले. त्यामुळे 5ही शेळ्यांवरती एकाच बिबट्यानं हल्ला केला असावा असा निष्कर्ष काढण्यात आला. बारागाव नांदूर गावामध्ये मुख्य चौक परिसरात बिबट्याचा हल्ला झाल्याचं समजताच गावामध्ये एकच खळबळ उडाली आहे. याबाबत राहुरी तालुका वन अधिकारी सुनील साळुंके यांनी म्हटलंय की बारागाव नांदूर गावामध्ये भर वस्तीमध्ये बिबट्याचा हल्ला झाल्याची घटना ही दुर्दैवी आहे. बिबट्यानं हल्ला केल्याचे समजताच वन विभागानं पंचनामा केलाय. बिबट्याला पकडण्यासाठी मोहीम हाती घेतली जाणार आहे. तरीही परिसरामधील ग्रामस्थांनी दक्षता बाळगावी असं आवाहन साळुंखे यांनी केलंय. वन विभागानं बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय 0 डाऊन पेमेंट आणि 0 व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.